महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे ग्रामीण पोलीसमध्ये कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री ईश्वर मारुतीराव जाधव यांची नुकतीच पोलीस उपनिरीक्षक पदी नियुक्ती झाली असून त्यांना पदोन्नती देताना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सत्तावन्न सहाय्यक उपनिरीक्षक यांना पदोन्नती दिली आहे. त्यामुळे आता पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये सत्तावन्न पोलीस उपनिरीक्षक यांची वर्णी लागली आहे. तसेच निलंगा तालुक्यातील मदनसुरी येथील शेतकरी पुत्र ईश्वर मारुतीराव जाधव यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल मराठवाडा मित्र आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. जाधव हे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदावर लातूर येथे भरती झाले होते. लातूर सारख्या ग्रामीण भागातील शेतकरी पुत्रानं पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत भरारी घेतली आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी पत्रकार ज्ञानेश्वर शिंदे, दत्ता काळभोर, शिंगुदेव खताळ, विशाल देशमुख, गोपाळ राठोड, सोमकुमार स्वामी, आदिनाथ सरडे, सिद्धाजी माने, प्रदीप पवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.